नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. शिक्षक भरती संदर्भात आता नुकतंच काही विद्यार्थ्यांचं समायोजन झालेलं आहे, काही विद्यार्थ्यांचं नियुक्ती पण झालेली, काही विद्यार्थी डायरेक्ट शाळेवरती पण गेलेले आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोटो पण माझ्याकडे आलेले आहेत. सो तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि आता पुढील भविष्यात जे विद्यार्थी शिक्षक भरतीसाठी प्रयत्न करीत असतील असे माझे उमेदवार विद्यार्थी मित्र, त्यांना टी टी आणि TET पण द्यायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. बिफोर that जे विद्यार्थी या दोन हजार बावीसच्या अगेन्स्ट सिलेक्ट झालेले आहेत त्यांच्या संदर्भातली एक केस कोर्टामध्ये चालू होती, त्या केसचा अपडेट पण मी तुम्हाला देतो. त्याचबरोबर जे विद्यार्थी नव्याने जे तयारी करणार आहे टी टी आणि सी टी टी साठी किंवा TET साठी, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कोर्टाचे काय आदेश आहे, कोर्टाने काय सांगितलेलं आहे आणि त्या संदर्भात जी परीक्षा निवड समिती आहे किंवा परीक्षा निवड परिषद आहे त्यांनी पण काय म्हटलंय थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. काही प्रश्न तुमच्या समोर ठेवले की केस कशासाठी होती, तर ही केस कसली होती त्या संदर्भात तुम्हाला मी सांगतो. निकाल काय लागला, टी टी आणि TET वेळापत्रक कधी जाहीर होणार आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती त्या संदर्भात पण सांगतो. ऑफलाईन होणार की ऑनलाईन होणार, ऑथराईज तर माहिती मिळाली नाही पण सध्या विचार करत आहे ऑनलाईन घ्यायची की ऑफलाईन, कोण घेणार paper, T C S, I B P S की राज्य परीक्षा परिषद, याबद्दल आपण माहिती घेऊया. बिफोर that मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं मागील वर्षभरात दोन हजार बावीस दोन हजार बावीसच्या अगोदर सुद्धा टी टी, सी टी टी आणि TET भरपूर कोर्सेस आपण घेतलेले आहेत, त्या कोर्सेसमधून भरपूर रिझल्ट सुद्धा समोर आलेले आहे. सो या संदर्भातली बॅचेस आपण चालू केली. ही बॅच महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे फक्त इग्नाइट अकॅडमीच चांगल्या पद्धतीने घेत आहे. जी तिसरी बॅच आपण चालू केली द्रोणा थ्री पॉईंट झिरो, यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, ज्यामध्ये तुम्हाला सगळेच विषय पेपर वन पेपर टू चे विषय, मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश, गणित आणि सामाजिक शास्त्र हे सगळे विषय यामध्ये इन्क्लूड आहे. अशी इंटिग्रेटेड बॅच आहे अकरा मार्च पासून, म्हणजे आता दोन दिवसापूर्वी चालू झालेली आहे. फीस फक्त दोन हजार सातशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे, एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला दररोज live lecture, recorded lecture, unlimited view आहे. लाईव्ह बघितल्यानंतर जे रेकॉर्ड होऊन जातात ते किती वेळेस तुम्ही बघू शकता. पीडीएफ स्वरूपात नोट्स अवेलेबल, मागील सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण प्रॉपर आपल्या टीमने केलेलं आहे. डाऊट्स क्लिअरिंग सेशन आहे, प्रत्येक विषयाची फॅकल्टी वेगवेगळी आहे, तुम्हाला हे सुद्धा कुठे बघायला मिळणार नाही. प्रत्येक विषयाला आपण सेपरेट फॅकल्टी ठेवली आहे. यांचे सगळ्यांचे लेक्चर तुम्हाला युट्यूबवरती बघायला मिळेल. युट्यूबवर जाऊन एकदा बघा, ते व्हिडिओ बघा आणि मगच तुम्ही ऍडमिशन कन्फर्म करा. त्याचबरोबर सेपरेट सेपरेट पण बॅचेस आहे, पेपर टू ची सेपरेट, पेपर वन ची सेपरेट आहे. दोघी बॅचेस अकरा मार्चला चालू झालेले आहे. फीज याची दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी दोघांची सारखीच आहे. सो यासाठी जी टीम आपल्याकडे आहे ती कोण आहे, मराठीसाठी विजय शेळके सर आहे, विजय बाळासाहेब बोडके सर इंग्लिशसाठी आहे, अमोल गाडेकर सर परिसर अभ्यास सामाजिक शास्त्रांसाठी आहे, योगेश बोबडे सर गणित भूमितीसाठी आहे, गणित भूमितीसाठी ज्ञान वराडे सर पण आहे, मानसशास्त्र बाळकृष्ण डाके सर आहे. ही सगळी टीम तुम्हाला इग्नाइटच्या प्लॅटफॉर्मवरती बघायला मिळेल. लगेच इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करून त्यांच्याकडनं माहिती घ्या. याचे पोस्टर जर तुम्ही बघितले, हे सगळे सिलेक्शन आहे. दोन हजार बावीस मध्ये जी दोन हजार बावीस जी शिक्षक भरती झाली ज्याचा रिझल्ट चोवीस मध्ये लागला, ते सगळे रिझल्ट तुमच्या समोर आहे.
हे सगळे रिझल्ट जवळपास पाचशे प्लस विद्यार्थी आपले सिलेक्शन यामध्ये आहे. आता जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. जी कोर्टची केस आहे ती केस कुणाची आहे? औरंगाबाद बेंचमध्ये ही बसलेली केस आहे. त्यामध्ये रामधन योगीराज बडे अँड अदर जवळपास असे नऊ जण होते जे अभियोग्यता धारक आहे. नऊ जण जे अभियोग्यता धारक दोन हजार बावीसशे त्यांनी केस टाकली आहे. State of Maharashtra through its principal secretary and another यांच्यावरती केस आहे. आता ही केस काय आहे? यांचं म्हणणं असं होतं, आता पूर्ण केस इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगत नाही, थोडं डिटेलमध्ये तुम्हाला मराठीमध्ये सांगतो. ह्या केसचं असं होतं, ते जे नऊ पिटिशनर होते त्यांनी सांगितलं होतं की जी आता शिक्षक भरती राबवण्यात आली तिचा भरती प्रक्रियेमध्ये ओपन मधून आमचं सिलेक्शन का झालं, त्याला कारण असं होतं की आम्ही T T C T T किंवा TET, तुम्ही जर तुमच्या आरक्षणाचा किंवा तुमच्या संवर्गाचा, त्याला आपण म्हणूया की वेगळी कॅटेगरी, कॅटेगरीचा जर फायदा घेऊन तुम्ही जर तिथे सिलेक्ट झाला असाल, म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं आपण म्हणतो की विद्यार्थ्यांचा एज एज आणि पर्सेंटेज यामध्ये निकष होते, ओपनसाठी वेगळे, कॅटेगरीसाठी वेगळे. तुम्ही जर कॅटेगरीचे निकष घेऊन तुम्ही जर क्वालिफाईड झाला असाल तर तुमचा विचार ओपनसाठी केला जाणार नाही, पण तुम्ही ओपनचे निकष करून जर क्वालिफाईड झाला असाल तुमचा विचार ओपनसाठी केला जाईल. मग यांचं म्हणणं तेच होतं की नाही, आमचा विचार तुम्ही ओपनसाठी करायला पाहिजे होता, ते जे निकष होते T T C T टीचे किंवा टेटचे ते तुम्ही इथे लावू नका. शिक्षक भरती करताना आमचं वय जर जास्त झालं, आम्ही जरी कमी मार्क घेतले असेल त्यानुसार तरी आमचा विचार तुम्ही करावा असं यांचं म्हणणं होतं. सो याबाबत कोर्टाने काय आदेश दिलेले आहे थोडक्यात मराठीमध्ये तुमच्या समोर आहे. आता कोर्टाने काय म्हटलंय समोर तुम्ही हवं तर स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यांनी म्हटलंय की ह्या नऊ जणांचे आम्ही निकाल राखून ठेवतो आणि ज्या पद्धतीने शिक्षक भरती प्रोसेस चालू आहे ती ॲज it is वेळापत्रकानुसार तुमच्या शेड्यूलनुसार तुम्ही चालूच ठेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुमच्या पद्धतीनेच करा. फक्त ह्या नऊ जणांचे निकाल आम्ही राखून ठेवतो, तुमच्या शिक्षक भरतीला स्थगिती वगैरे काही आणत नाहीये. मात्र ह्या नऊ जणांबरोबर पुढे जो पण निकाल लागेल, जर त्यांच्या अगेन्स्ट लागला तर प्रॉब्लेम नाहीच आहे, पण त्यांच्या बाजूने जर निकाल लागला तर ह्या विद्यार्थ्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार तुम्हाला सामावून घ्यावं लागेल, ही जबाबदारी सरकारची असेल असं त्यांनी या निकाल स्पष्टपणे म्हटलेलं आहे. सो ह्या नऊ जणांना सोडून बाकीच्या विद्यार्थ्यांचं जे सध्या शिक्षक भरती प्रोसेस चालू आहे ती चालूच राहणार, तिला काही प्रॉब्लेम नाही, ओके ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही, असा हा पहिला निकाल कोर्टाने दिलेला आहे. दुसरा दुसरं जे आहे कोर्टाने हे पण सांगितलं की पाच एप्रिल पर्यंत शिक्षक भरती चाचणीचे वेळापत्रक सादर करा. या संदर्भात पण जे कोर्टामध्ये जे आपले खंडपीठाचे न्यायाधीश होते, उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे सर आणि आर एम जोशी सर यांनी दिलेलं आहे की साधारणतः पिटिशन असं पडलं होतं की गणेश शेटे यांनी पिटिशन टाकलं होतं. गणेश शेटे यांचं म्हणणं होतं, हे अभि हे पण शिक्षक भरती संदर्भात प्रयत्न करत आहे. त्यांनी म्हटलं की दोन हजार सतरा पासून दोन हजार सतरा पासून ते दोन हजार बावीस पर्यंत जी TET आहे, T E T A I T अभियोग्यता धारक परीक्षा ही झालेलीच नाहीये. दोन हजार बावीस ची झाली ती तेवीस मध्ये झाली आणि आता चोवीस मध्ये भरती चालू आहे. सो जवळपास सतरा ते बावीस चा विचार केला, सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस सहा वर्षात ही TET झालेली आहे. वर्षातनं दोनदा टीईटी घेणं आणि एकदा TET घेणं कंपल्सरी आहे असं निकष त्यांनी दिलेले होते. सो तरी सुद्धा TET ही होत नाही. या संदर्भात गणेश शेटे यांनी याचिका टाकली होती आणि याच्या संदर्भात रवींद्र घुगे सर आणि जोशी सरांनी सांगितलं की पाच एप्रिल पर्यंत तुम्हाला पाच एप्रिल पर्यंत तुम्हाला शेड्यूल द्यायचं आहे. म्हणजे पाच एप्रिलचा तुम्ही विचार केला तर ह्या पाच एप्रिलला तुमचे दोन्ही शेड्यूल मिळणार आहे. कोणते? एक्झामचे टीईटीचे पण आणि टेटचे पण, दोघांचंही वेळापत्रक, त्याला आपण काय म्हणूया, अंदाजित वेळापत्रक तुम्हाला द्यावंच लागेल, देणं गरजेचं आहे. आता हे कोर्टाचे आदेश म्हटल्यानंतर पाच एप्रिल पर्यंत तुम्हाला हे दोन्ही पण बघा, टीईटी पण सांगितलं आहे आणि टी आय टी म्हणजे टेट, दोघांचंही तुम्हाला वेळापत्रक पाच एप्रिल पर्यंत लावायचं आहे. सो पाच एप्रिल पर्यंत येईल, पण बिफोर that त्याच्यात अजून सांगायचं म्हणजे अजून एक न्यूज आली बघा, दिव्य मराठीत आलेली न्यूज आहे, त्यामध्ये माननीय डॉक्टर नंदकुमार बेडसे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचं पण म्हणणं काय तुम्हाला थोडक्यात दाखवतो. यात यांनी सांगितलेलं ही न्यूज अशी की मेच्या तिसऱ्या आठवड्यात, काय मेच्या तिसऱ्या आठवड्यात शक्य सुमारे तीन लाख उमेदवार ही एक्झाम देणार. कोणत्या एक्झाम बद्दल बोलतो मी तुम्हाला, तुम्हाला बोलतो एक्झाम ही टेट बद्दल, तुम्हाला बोलतो मी एक्झाम टेट बद्दल. ही जी एक्झाम आहे मेच्या तिसऱ्या आठवड्यात होणार आहे, सॉरी टीईटी बद्दल, टीईटी बद्दल, बरोबर आहे. टीचर एलिजिबिलिटी टेस्ट महाराष्ट्र सरकारकडे घेणार ही फेब्रुवारीची टीईटी मे मध्ये उमेदवारांना तयारीसाठी आणखी वेळ. ऍक्च्युअली तिची डेट टेंटेटिव्ह फेब्रुवारीमध्ये होती, पण नुकताच अजून एक मुद्दा समोर येतोय की टीईटी एक्झाम ही ऑफलाईन घ्यावी की ऑनलाईन घ्यावी. आता याच्यावरती चर्चा चालू आहे, ऑथोराईज त्यांच्या वेबसाईटवरती काही आलं नाहीये, पण चर्चा अशी चालू आहे की ऑफलाईन होणार आहे. त्या संदर्भात यांनी सुद्धा म्हणजे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा त्याला काय तो सांगितलेलं आहे की आम्ही ऑफलाईनचा विचार करत आहोत, राज्य सरकारने आम्हाला ती परमिशन दिलेली आहे परिषदेला, सो आम्ही ऑफलाईन घेण्याची तयारी करत आहोत. पण ऑफलाईन जर घ्यायचं म्हटलं तर थोडा वेळ जास्त लागतो, कारण क्वेश्चन पेपर सेट करणं, त्याच्या प्रिंटआउट घेणं, किती विद्यार्थी फॉर्म भरू शकतात त्यानुसार सेंटर अरेंज करणं, याला वेळ जातो. हे सगळ्या गोष्टी प्रक्रियेला वेळ जातो, म्हणून ही एक्झाम थोडी लांबलेली आहे. मे मध्ये होईल तुमची एक्झाम, मेच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात एक्झाम होऊ शकते. सो ही शक्यता त्यांनी पण सांगितली आहे. अंतिम टप्प्यात आहे, प्रश्नपत्रिका तयार करणे, परीक्षेशी संबंधित निविदा देणे, हे सगळं अंतिम टप्प्यात आलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आता यांनी उशीर का लागतो त्यात थोडक्यात त्यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू होणार आहे, त्यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांचं केंद्रही उपलब्ध होणार नसल्याने टीईटी निवडणुकीनंतर मे महिन्यात होण्याची चिन्हे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यांनी अजून काय सांगितलं बघा, वर्षातून दोनदा घेतला ती परीक्षा, टीईटीची एक्झाम वर्षातून दोनदा व्हायला पाहिजे होते, पण दोनदा आतापर्यंत झालं नाहीये. दोन हजार वीसचं हे धोरण आहे, पण दोनदाही झाले नाहीये. आणि आता सध्या बघितलं एमपीचा अंतर्गत जे आता निकष बदललेला आहे, इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिकवण्यासाठी, बारावीच्या विद्यार्थ्यांना शिकवायचं असेल तर टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल. आता ही बातमी अशी येते, नीट लक्षात घ्या, जे विद्यार्थी भविष्यात शिक्षक भरतीसाठी प्रयत्न करणार आहेत त्यांच्यासाठी महत्वाची बातमी. आतापर्यंत पहिली ते आठवी पर्यंत तुम्हाला टीईटी कंपल्सरी होती, मात्र आता आठवी पासून बारावी पर्यंत जे विद्यार्थी शिकवण्यासाठी शिक्षक होणार आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा टीईटी कंपल्सरी होऊ शकते असं इथे सांगितलं. ऑथराइज अजून नोटीस आलेली नाहीये, पण ही शक्यता आहे, होऊ शकेल, बंधनकारक असेल असं सांगितलेलं आहे. आता ही शंभर टक्के माझ्या माहितीप्रमाणे नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्हाला बंधनकारक होऊ शकते. सो पहिली ते बारावी पर्यंत शिक्षक होणाऱ्या सगळ्याच विद्यार्थ्यांनी टीईटीची आता तयारी करायला पाहिजे, कारण त्यांनी तसं सांगितलेलं आहे. टीईटीची तयारी आपण करतो आतापर्यंत फक्त आठवी पर्यंतच होतं, पण बारावी पर्यंत होणार आहे. हा एक मुद्दा नीट नोट करा की एक ते बारा पर्यंत म्हणजे चार जे गट आहेत चारही गटांना टीईटी कंपल्सरी होणार आहे. सो तयारीला लागा. दुसरं सांगितलं आहे की राज्य परिषद वर्षातून दोनदा घेते परीक्षा. मग आता ही दोनदा घ्यायची असते, मग उशीर का होतोय? उशीर दरवर्षी होतोय, होतच नाही. म्हणजे परीक्षेची तयारी करण्यासाठी इच्छुक उमेदवारांना आता अवधी मिळणार आहे, कारण ही मे मध्ये जर गेली, फेब्रुवारीमध्ये जर झाली असती ऑनलाईन तर ती कदाचित आता फेब्रुवारी मार्च मध्येच झाली असती, पण ती ऑफलाईन होणार म्हणून मे मध्ये गेली. आता यामध्ये अध्यक्षांचं म्हणणं काय की परिषदेतर्फे आराखडा घेण्यात येणार आहे, प्रश्नपत्रिका तयार करणे, परीक्षेशी संबंधित निविदा देणे आदी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. निवडणूक आचारसंहिता परीक्षेसाठी शिक्षकांची उपलब्धता यामुळे थोडाफार विलंब झाला तरी मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात टीईटीचे नियोजन होईल. डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. म्हणजे मेचा दुसरा किंवा तिसरा आठवड्यात एक्झाम तुमची होणार आहे. त्याबद्दलचं नोटिफिकेशन तुम्हाला कदाचित या मंथच्या एंडला किंवा एप्रिलच्या महिन्यामध्ये तुम्हाला येईल. मेचा सेकंड थर्ड तयारीत राहा. या संदर्भात इग्नाइट अकॅडमीकडनं ह्या बॅचेस चालू केलेल्या आहे. सो याचा फायदा असंख्य विद्यार्थ्यांना झालेला आहे. तुम्ही जर बघितलं असेल आपल्या युट्यूबवरती आपण हे लेक्चर चालू आहे, आपल्या बॅचचे विद्यार्थी म्हणजे विद्यार्थ्यांच्या कमेंट पण बघत असाल तुम्ही, तर ही बॅच तुम्हाला महाराष्ट्रात अशी कुठेच मिळणार नाहीये. सो लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच परचेस करा. काही शंका वाटली तर खालच्या नंबरला कॉल करा. तीन महत्वाच्या बाबी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. पहिली सांगितली कोर्टामध्ये नऊ जणांची याचिका होती, त्या याचिकेचा आता शिक्षक भरतीवर काही परिणाम नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितली टीईटी ही एक्झाम तुमची मे मध्ये होऊ शकते. आणि तिसरी गोष्ट टीईटी आणि TET संदर्भातलं वेळापत्रक तुम्हाला पाच एप्रिल पर्यंत मिळणार आहे. आणि अजून एक चौथी गोष्ट जे आय एक पहिली ते आठवी पर्यंत टीईटी कंपल्सरी होती, पण भविष्यात आता इथून पुढे आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा म्हणजेच एक ते बारावीच्या सगळ्या शिक्षकांना टीईटी कंपल्सरी होऊ शकते. सो तुम्ही तयारीला लागा. या संदर्भात सगळ्या बॅचेस सेपरेट सेपरेट बॅचेस पण आपल्याकडे अवेलेबल आहे. पेपर वनची वेगळी, पेपर टूची वेगळी आहे. याचे रिझल्ट मी तुम्हाला मगाशी दाखवलंय. तर असंख्य रिझल्ट इग्नाइट अकॅडमीकडनं आपण घेतलेले आहे. सो नक्की याचा फायदा होत असेल तर नक्की जॉईन करा. काही शंका असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मी इथे थांबतो, पुन्हा भेटूया. नमस्कार.